वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीने 8,70,000 रुपये खर्च करून ही घंटागाडी घेतली. मोठा गाजावाजा करून तिचे लोकार्पण करण्यात आले. परंतु ही घंटागाडी गावात घंटाभर देखील फिरली नाही. गावात यापूर्वी कचरा संकलनासाठी एक ट्रॅक्टर खरेदी केल्याची देखील माहिती आहे. ते गावात कोणाकडे आहे, कोणी त्याचा वैयक्तिक लाभ घेत आहे का, याचा देखील कोणी आतापर्यंत खुलासा केला नाही किंवा ग्रामपंचायत प्रशासनाने साधी चौकशी देखील केली नाही. याला जबाबदार कोण हे वाडी गावातील नागरिकांनीच ठरवलं पाहिजे.
गावात कचरा संकलनासाठी घंटागाडी आल्याचे पाहून नागरिकांना आनंद झाला खरा. घंटागाडीच्या माध्यमातून गावातून कचरा संकलन करून तो गावाबाहेर टाकून गाव स्वच्छ ठेवण्याच्या ग्रामपंचायत प्रशासनाच्या संकल्पनेचे गावकऱ्यांनी स्वागत देखील केले. मोठ्या तामझाममध्ये घंटागाडीला श्रीफळ वाढवून लोकार्पण करण्यात आले. स्वच्छ गाव सुंदर गाव या संकल्पनेतून वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीने कचरा संकलनासाठी लाखो रुपये खर्च करून घंटागाडी आणली. मात्र ते लोकांच्या उपयोगी न पडता सद्यस्थितीत कचऱ्याच्या ढिगाऱ्यात उभी पडून असल्याचे पाहून नागरिकांच्या आनंदावर विरजण पडल्यागत स्थिती दिसून आली. shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीने फेब्रुवारी 2024 मध्ये गावातील कचरा संकलनासाठी ग्रामपंचायतीच्या तिजोरीतून 8,70,000 रुपये खर्च करून घंटागाडी आणली. घंटागाडी गावात फिरविण्यासाठी चालक म्हणून ग्रामपंचायतीचे शिपाई किंवा क्लर्क यांना जबाबदारी देण्यात आली होती. मात्र सदर घंटागाडी 15 दिवस देखील गावात फिरकली नसल्याचे नागरिक सांगतात. गावात कुठे लग्न कार्य असेल तर तेवढीच त्या ठिकाणी उष्टी पत्तरवाळी उचलण्याकामी घंटागाडीचा वापर करण्यात आला. घंटागाडी कचरा संकलनासाठी का येत नाही याबाबत ग्रामसेवक यांना ग्रामस्थांनी प्रश्न विचारला असता गाडी चालवण्यास मनुष्यबळ नसल्याचे सांगून वेळ मारून नेण्याचे काम केले आहे.
आज आपण वाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात आलेलो आहोत. या ठिकाणी आपण माझ्या मागे पाहतायत ही घंटागाडी. गावातील कचरा संकलन करून तो गावाबाहेर टाकला जावा, गावातील नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावे, गाव स्वच्छ आणि सुंदर राहावे या संकल्पनेतून वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीने 8,70,000 रुपये खर्च करून ही घंटागाडी घेतली.
फेब्रुवारी 2024 यावर्षी ही घंटागाडी आणण्यात आली. मोठा गाजावाजा करून तिचे लोकार्पण करण्यात आले, परंतु ही घंटागाडी गावात घंटाभर देखील फिरली नाही. गावात कुणाच्या घरी लग्नकार्य असेल, काही समारंभ असेल, त्या ठिकाणी ही घंटागाडी उष्टी पत्रवाडी उचलण्याच्या कामी येत होती. आणि याबाबत ग्रामसेवक यांना प्रश्न विचारला असता की घंटागाडी गल्लोगल्ली का फिरत नाही, कचरा संकलन का करत नाही, तर त्याच्यावर ग्रामसेवक यांचं उत्तर होतं की आमच्याकडे मनुष्यबळ नाही, गाडी चालवण्यास कोणी मनुष्य नाही, असे उत्तर देऊन ते पडवाट काढत होते. आता गेल्या वर्षभरापासून ही घंटागाडी या वाडी आरोग्य केंद्रात उभी आहे. शासनाने 8,70,000 रुपये या गाडीवर खर्च केले आणि त्या पैशांचा असा दुरुपयोग या वाडी ग्रामपंचायतीतील प्रशासनाने केलेला आहे. याला जबाबदार कोण हे वाडी गावातील नागरिकांनीच ठरवलं पाहिजे. खरं तर शासनाचा एवढा मोठा पैसा आणि त्याचा असा दुरुपयोग केला जात असेल तर गावाचा विकास होईल कसा, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
दरम्यान गेल्या एक वर्षापासून घंटागाडी ही गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात धूळ खात पडली आहे. साधारण 1.5 वर्षापासून वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीवर प्रशासक यांची नेमणूक झाली असून निष्क्रिय ग्रामसेवकाच्या अकार्यक्षम कामगिरीमुळे ग्रामपंचायतीच्या पैशांची अशा प्रकारे उधळपट्टी सुरू असल्याचे दिसून येते. शासनाचे लाखो रुपये खर्च करून आणलेली घंटागाडी गावात घंटाभर चालली नाही, गावकऱ्यांच्या उपयोगी पडली नाही. याला ग्रामसेवक यांचे योग्य नियोजन नसणे जबाबदार असल्याचे ग्रामस्थ सांगतात.
गावात यापूर्वी कचरा संकलनासाठी एक ट्रॅक्टर खरेदी केल्याची देखील माहिती आहे, परंतु ट्रॅक्टर ते आज तागायत ग्रामपंचायतीच्या समोर कधी पाहण्यात आले नाही. ते गावात कोणाकडे आहे, कोणी त्याचा वैयक्तिक लाभ घेत आहे का, याचा देखील कोणी आतापर्यंत खुलासा केला नाही किंवा ग्रामपंचायत प्रशासनाने साधी चौकशी देखील केली नाही. मग अशा प्रकारे शासन देत असलेल्या विविध योजनेच्या माध्यमातून नागरिकांना ज्या सुविधा पुरवल्या जातात त्याच्यात होणारा जो निधीचा खर्च आहे त्याचा विनियोग जर असा केला जात असेल तर गावाचा विकास कोणत्या प्रकारे केला जाईल, गावातल्या नागरिकांना सुविधा कशा दिल्या जातील, याला पूर्णपणे बेजबाबदार हे ग्रामपंचायत प्रशासन आहे. ग्रामपंचायत प्रशासनावर प्रशासकीय कामासाठी नेमणूक केलेले सचिव, ग्रामसेवक हे जबाबदार आहेत. तरी गावातील सुज्ञ नागरिकांनी याबाबत विचार केला पाहिजे.